तोच सुधीर ज्याला कांचनने अपंग असूनही स्वीकारणे आपले कर्तव्य मानले होते, त्याच सुधीरने आज आपल्या पत्नीच्या अस्तित्वाला आव्हान दिले होते. आज सुधीरचे दुटप्पी पात्र तिच्या समोर आले. खरंच माणूस बदलायला वेळ लागत नाही. हा तोच सुधीर होता ज्याला मी प्रत्येक परिस्थितीत स्वीकारले. मला हवे असते तर मी लग्नाला नकार देऊ शकली असती, पण माझ्या सद्विवेक बुद्धीने ते होऊ दिले नाही. लग्नानंतर एक महिन्यानंतर सुधीरचा पाय अपघातात कापला गेला. भावी सासरच्यांनी मेसेज करून विचारले की या परिस्थितीतही मी सुधीरशी लग्न करायला तयार आहे का? माझे वडील द्विधा मनस्थितीत होते. मुलगा सरकारी नोकरीला होता, बघायला आणि ऐकायला सुंदर होता. आता नियतीला काय म्हणावे? पाय कापायचा होता म्हणून तो कापला. तरीही माझ्या वडिलांनी माझ्यावर जबरदस्ती केली नाही. मला माझ्या पद्धतीने निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य दिले गेले. मीही द्विधा मनस्थितीत होते. मी ज्याच्याशी लग्न करणार होती तो कालपर्यंत ठीक होता. आज जर त्याला अडचण आली तर मी त्याला सोडून जाणे योग्य होईल का? उद्या मलाही लग्नानंतर काही समस्या निर्माण झाल्या आणि सुधीर मला सोडून गेला तर? मी माझ्या द्विधा मनस्थितीवर मात केली आणि सुधीरशी लग्न करण्यासाठी होकार दिला. लग्नाची काही वर्षे आरामात गेली. सुधीरला कृत्रिम पाय बसवण्यात आला होता. अशा प्रकारे तो कुठेही जाऊ शकत होता. मला बरे वाटले. यामुळे सुधीरच्या मनातून तो अक्षम आहे हा न्यूनगंड दूर होईल. 5 वर्षे झाली. खूप उपचार करूनही मी आई होऊ शकले नाही. त्यामुळे मी खोल नैराश्यात गेले. बाप होऊ न शकल्याबद्दल मला अजिबात खंत नाही असे सुधीरने सांगितले असले तरी त्याच्या चेहऱ्यावरील वेदना मला अनेकदा संभाषणात समोर येत होत्या. एक दिवस मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाही आणि म्हणाले, तुझी हरकत नसेल तर मी तुला काही सल्ला देऊ का? आपण मूल दत्तक का घेत नाही? हे ऐकून सुधीर अस्वस्थ झाला. मला फक्त माझेच मूल हवे आहे. ते क्वचितच शक्य आहे, मी शांत स्वरात म्हणाले. सुधीर काहीच उत्तर न देता तिथून निघून गेला. माझे मन खट्टू झाले. एखाद्याचा दृष्टिकोन व्यक्त करण्याचा हा मार्ग आहे का? मला सुधीरबद्दल जे आवडत नाही ते म्हणजे एकत्र बसून अर्थपूर्ण तोडगा काढण्याऐवजी त्याला सनातनी व्यवस्थेला चिकटून राहायचे होते. मला वाटले की सुधीर आता पूर्वीसारखा राहिला नाही. तो माझ्याशी कमी बोलत होता. रात्री उशिरा TV पाहायचा आणि रात्री उशिरा घरी परतायचा. मी विचारले तर तो म्हणायचा, एकटं घर खायला धावते. तू एकटा कुठे आहेस? मी तुझ्यासाठी काही नाही का? सुधीर टाळायचा. मी भुसभुशीत बोलली, बायकोला एकटी सोडून रात्री उशिरा घरी यायला लाज वाटत नाही का? तुला लाज वाटली पाहिजे की तू मला घराणेशाही चालवायला मूलसुद्धा देऊ शकली नाहीस. हे ऐकून मी रडले. एखादी स्त्री फक्त मुलाला जन्म देण्यासाठी लग्न करते का? ती फक्त एक गरज आहे का? गरजांच्या कसोटीवर ती उत्तीर्ण झाली तर ठीक, नाहीतर तुम्ही तोंड फिरवता. तथापि मी माझ्या अश्रूंवर नियंत्रण ठेवले आणि माझ्या कमजोरी दर्शवू न देण्याचा प्रयत्न केला. मी तुझी बायको आहे. तू रात्री उशिरा का येतोस हे जाणून घेण्याचा मला पूर्ण अधिकार आहे. ठीक आहे, आता मला समजले. सुधीरच्या चेहऱ्यावर एक उपहासात्मक भाव उमटले. तो म्हणाला, तुला हेवा वाटतो की मी बाहेर कोणीतरी ठेवली तर नाही ना?
तू तेही ठेवू शकतो. हे माझ्यासाठी काही नवीन नसेल. मग चौकशी कशाला करते? मी ठेवली असंच समज. हे विधान जरी खोटं असलं तरी मला सुधीरचा हेतू नक्कीच समजला होता. तो निघून गेला, पण असा डंक मारून निघून गेला की तो वेदनेचा डंक बराच वेळ माझ्या आतड्याला टोचत राहिला. मी एकटीच रडायला लागली. माणूस इतका कसा बदलू शकतो? ज्याच्यासोबत मी 5 वर्षे सुखदुःख वाटून घेतले तो अचानक असा बेफिकीर कसा होऊ शकतो? अनेक प्रयत्न करूनही मला या प्रश्नाचे उत्तर सापडले नाही. कसे तरी मी स्वतःवर नियंत्रण ठेवले. कांचन खूप समजूतदार मुलगी होती. सुधीरमधील वाईट पाहूनही तिने त्याला आपला जीवनसाथी बनवण्यास होकार दिला होता. आज सुधीरच्या दूरच्या चुलत मामीची मुलगी सुनीता येणार होती. ती एक अनाथ मुलगी होती. तिला B.Ed करायचं होतं. या अर्थाने ती एक वर्ष इथं राहणार आहे. मात्र सुधीरचे आईवडील नाकतोंड वाकवत होते. ताई, ती एक बाप नसलेली मुलगी आहे. तुमची इच्छा असेल तर ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. नाहीतर माझ्याकडे असे काहीही नाही ज्याच्या जोरावर मी तिचे लग्न करू शकेन. मला फक्त शिक्षणावर विश्वास आहे. शिक्षण मिळाल्यानंतर निदान ती स्वतःचा उदरनिर्वाह तरी करू शकेल. माझ्या सासूबाईंनी तिचे सांत्वन केले. माझ्या सासूबाई सुधीरकडे वळल्या. सुधीर, तू सुनीताला तिचे कॉलेज दाखव. बेटा, तिला इथून कॉलेजला पोहोचायला रिक्षा मिळेलच ना? मामी चेहरा करून म्हणाली. तिला नाही जमलं तर मी तिला सोडून जाईल. सुधीरने सुनीताकडे पाहिलं आणि ती हसली. सुनीताला इथे काही अडचण येणार नाही. तुम्ही सगळे तिची काळजी घ्याल या विचारानेच मी इथे आले होते. मामीजी भावूक झाल्या. ती पुढे म्हणाली, सुनीताच्या वडिलांच्या मृत्यूनंतर माझ्यासाठी तुम्हा लोकांशिवाय दुसरे कोणी आहे? जर माझ्या नातेवाईकांनी मला साथ दिली नसती तर मी खूप आधीच तुटले असते. असे म्हणत ती रडू लागली. सुनीताने तिला खडसावले. ती सगळीकडे रडत बसते. काय करू? मला स्वतःवर ताबा नाहीये. आज तुझे वडील हयात असते तर मला एवढी धावपळ करावी लागली नसती. ताई, तुम्ही काही अनोळखी नाही आहात. तुम्ही घरात जशी काळजी घेता तशीच आम्ही सर्वजण सुनीताची काळजी घेऊ. माझ्या सासूबाईंनी तिचे सांत्वन केले. ती अश्रू पुसायला लागली. 2 दिवस राहून मामी बरेलीला गेली. सुधीरने सुनीताला तिचे कॉलेज दाखवून तिला प्रवेश मिळवून दिला. तिच्या गरजेच्या वस्तू विकत घेतल्या. सुधीरने विनाकारण पैसे खर्च केले असावेत. माझा काही आक्षेप नव्हता, पण या बहाण्याने तो सुनीताची अतिरिक्त काळजी घेऊ लागला होता. खाण्यापिण्यापासून छोट्या छोट्या गरजांसाठी तो नेहमी मोटरसायकल सुरू करत असे. बायकोपेक्षा अनोळखी व्यक्तीला जास्त महत्त्व देणं मला असह्य होत होतं. माझी सासूही तशीच झाली. आई आणि मुलामध्ये काय चालले होते माहीत नाही. एके दिवशी मला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही म्हणून मी म्हणाले, सुनीता तुझ्यासाठी माझ्यापेक्षा जास्त महत्त्वाची झाली आहे का? ती एक बाप नसलेली मुलगी आहे हे तुला चांगलंच माहीत आहे. सुधीर म्हणाला. मग तू वडिलांची भूमिका करत आहेस का? मी उपहास केला. नम्रपणे बोल. तो नाराज झाला. ओरडू नकोस. मीही आवाज उठवला. त्याने शांतता परत मिळवली. हळू बोल. आता आला ना वाटेवर? तू काही करशील आणि मी गप्प बसून बघत राहीन असं समजू नकोस. मी काय केले आहे? तुझ्या मनाला विचार. तो अज्ञात राहण्याचा प्रयत्न करू लागला. निरागस वागून बेगुमान सुनीता म्हणाली, मी नाही. मला पुरुषांच्या संवेदनशीलतेची जाणीव आहे. गेल्या आठवडाभर मी तुला नॅपकिन आणायला सांगते, तू आणलेस का? मी विसरलो होतो. आजकाल तुला सुनीताच्या गरजांशिवाय काहीच आठवत नाही. तिचे नाव पुन्हा पुन्हा सांगू नकोस, नाहीतर. सुधीरने दात घासले. प्रकरण वाढत असल्याचे पाहून तो खोलीबाहेर निघाला. ही भ्याड माणसांची ओळख आहे. ते तोंड लपवून पळून जाणेच श्रेयस्कर मानतात.
सुधीर आईच्या खोलीत आला. तो म्हणाला, खूप वाईट वागणूक आहे हिची. माझ्या सासूबाई म्हणाल्या, ती 4 दिवसांसाठी आली आहे आणि तिला शांतपणे राहूही देत नाही. तिला काय वाटेल? सासू डोक्यावर हात ठेवून बसली. ती काय विचार करत होती ते मला माहीत नाही. आणि काही वेळाने ती माझ्या खोलीत आली. का सुनबाई, तुझे संस्कार तुला पाहुण्यांशी गैरवर्तन करणे शिकवतात का? तुमचा मुलगा त्याच्या बायकोसोबत काय करत आहे हे जाणून घेण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे का? की तो काय करतोय, काय करत नाही? तुमच्यापासून काही लपले नाही. सुनीताला डोक्यावर बसवलं जातंय तर माझ्याकडे बघायलाही कुणाला वेळ नाही. हा तुझा भ्रम आहे. खरंच आहे सासूबाई, याला तूच जबाबदार आहेस. मी सुनीताला इथे आणले, तिला विनाकारण मध्यभागी ओढू नको. नवरा बायकोच्या नात्यामधील धागा मुलांमुळे घट्ट होत असतो हे तुला चांगलंच माहीत आहे. मग ही क्षमता तुम्हाला सुनीतामध्ये दिसत आहे का? निर्लज्जपणा तर कोणी तुझ्याकडून शिकावा. तुम्हीच निर्लज्ज आहात जे तुमच्या मुलाला प्रोत्साहन देत आहात. मीही काही लपवण्याच्या मनस्थितीत नव्हते. बरोबर आहे, राहायचे असेल तर राहा, मी इथेच राहीन. कोणी मला माझा हक्क कसा हिरावून घेतो ते मी बघेन. अत्यंत भावनेने मला अश्रू अनावर झाले. पलंगावर पडून मी विचार करू लागली. सुधीर अपंग आहे हे माहीत असूनही त्याला स्वीकारणे हे माझं कर्तव्य मानणारी मीच होती. तर सुधीर माझ्या वंध्यत्वाला एवढं मोठं अपंगत्व मानत आहे की माझ्यापासून मुक्त होण्याचा विचारही तो करू लागला आहे. सुधीर इतक्या लवकर कसा बदलू शकतो? हा तोच सुधीर आहे ज्याने लग्नाच्या रात्री माझ्या कपाळाचे चुंबन घेतले होते आणि तुझ्यासारख्या मोठ्या मनाची जीवनसाथी मला मिळाली हे माझे भाग्य आहे असे म्हणाला होता. मी तुला खात्री देतो की तुला माझ्या बाजूने तक्रार करण्याची संधी देणार नाही. आज सुधीर इतका खाली पडला आहे की त्याला नात्यांच्या प्रतिष्ठेचीही पर्वा नाही. सुनीता ही दूरच्या चुलत मामीची मुलगी आहे हे मान्य, पण एकदा नाव टाकले की प्रत्येक पालक आपल्या मुलांना ते पाळण्याचे संस्कार देतात. माझ्या सासूबाईंना काय झालंय माहीत नाही की सगळं माहीत असूनही अनोळखी तशीच राहिली आहे. पप्पांची तब्येत बरी नव्हती. बाबाने फोन केल्यावर मला माझ्या आईवडिलांच्या घरी जायचे होते. मी एकदा माझ्या वेदना व्यक्त करून माझे मन हलके करण्याचा विचार केला, परंतु माझ्यात धैर्य नव्हते. पप्पा तणावात जातील, पण माझी व्यथा माझ्या वहिनीच्या नजरेपासून लपून राहू शकली नाही. थोडा एकांत मिळाल्यावर तिने मला विचारले. सुरुवातीला मी संकोच केला, पण किती दिवस? माझ्या अश्रूंनी माझे वास्तव उघड केले. तिने रात्री भैयासमोर खुलासा केला. तो संतापाने भरला होता. त्याचा राग करणे योग्यच होते. कोणताही भाऊ आपल्या बहिणीचे दुःख पाहू शकत नाही. तो रात्रीच माझ्या रूममध्ये येणार होता, पण वहिनीने त्याला नकार दिला. सकाळी नाश्ता करताना त्याने सुधीरचा उल्लेख केला. तू पुन्हा त्याच्याजवळ जाणार नाहीस. आता मी तुला फोन करून त्या मूर्खाशी बोलेन. मी त्याला कसेतरी पटवले. महिनाभर राहून मी जेव्हा भरल्या मनाने सासरी जाऊ लागले तेव्हा वहिनी मला मिठीत घेऊन म्हणाली, ताई काळजी करण्याची गरज नाही. या घराचे दरवाजे नेहमी तुमच्यासाठी उघडे आहेत. खरं वहिनीला आईचा दर्जा असाच दिला जात नाही. ती म्हणाली, मी स्वतः खाणार नाही, पण मी तुला उपाशी ठेवणार नाही. तुमचे पटत नसेल तर न डगमगता परत या.
मी प्रयत्न करेल वहिनी, त्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी, मी भरल्या आवाजाने म्हणाले. माझ्या सासरच्या घरी आल्यावर जे दृश्य दिसले ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सुनीताच्या केसात सिंदूर होते. सुधीरला विचारायला मी चटकन माझ्या खोलीत गेले आणि त्याला उठवले. सुनीताचे लग्न कधी झाले? तिचा नवरा कोण आहे? सुधीरने आधी डोळे लपवायचा प्रयत्न केला, पण वास्तव जास्त काळ लपवता आले नाही. तो निर्लज्जपणे म्हणाला, तुला जे वाटतं आहे ते खरं आहे. तू सुनीताशी लग्न केलंस? हो. मी इथे असताना तुझी हिंमत कशी झाली? तू ते कोणत्याही स्वरूपात घेऊ शकते, परंतु मला माझे मूल हवे आहे हे तुला चांगलेच माहीत आहे. माझी सहमती जाणून घेणेही तुला योग्य वाटले नाही. तू दिली असती का? मी देऊ शकले असते. हे ऐकून सुधीर खुश झाला. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती, असं म्हणत सुधीर माझ्या जवळ आला आणि मला मिठीत घेऊन माझ्यावर प्रेम करण्याचे नाटक केले. मी स्वतःला रोखू शकले नाही. रडणे किंवा हसणे यातून मला परिस्थितीशी तडजोड करणे योग्य वाटले. त्याहीपेक्षा ज्या स्त्रीला या कलंकाने शापित जीवन जगावे लागत आहे. तू सुनीताशी लग्न केलेस याचे मला दुःख नाही. तू माझ्या पाठीत वार केल्याचे मला दुःख आहे. माझ्या विश्वासाचा खून केला. मला विश्वासात घेऊन तू हे करू शकला असता. सुधीर, तुझे अपंगत्व हा दोष समजून मी तुझ्याशी लग्न करण्यास नकार दिला असता तर तू मला कोणत्या रूपात पाहिले असते? सुधीरने उत्तर दिले नाही. मला वाटले मी एक निरुपयोगी प्रश्न उपस्थित केला आहे, पण दुहेरी चारित्र्य असणारा माणूस या सगळ्याचा विचार का करेल? बरं, ही बातमी माझ्या पालकांच्या घरी पोहोचली. माझ्या सासरी येताच माझ्या भावाने गर्जना केली, कुठे आहे सुधीर? त्याला बर्बाद करून सोडेल. सरकारी कर्मचारी असूनही दुसऱ्यांदा लग्न करण्याची त्याची हिंमत कशी झाली? मी माझ्या भावाला कसं तरी शांत करण्याचा प्रयत्न केला. मी गप्प बसणार नाही. मी पोलिसात तक्रार करेल. मी याबाबत अधिकाऱ्यांकडे तक्रार करेल. जर याला शिक्षा झाली नाही तर माझ्या नावाला किंमत राहणार नाही. सुधीर शांतपणे बाहेर गेला. माझ्या सासूबाई आल्या आणि त्यांचा राग काढला. आता माझंही ऐका. सुनीता एक बाप नसलेली मुलगी आहे. सुधीरने फक्त तिला आधार दिला. दादा म्हणाला, तुमच्या निर्लज्जपणाला आधार म्हणू नका. तुम्ही एकाला आधार दिला आणि दुसऱ्याला असहाय्य सोडले. भाऊ उपहासाने म्हणाला, आरतीला कोणी घर सोडायला सांगितले आहे का? ती इथेच राहणार आहे. सासू म्हणाली, ही तिची इच्छा आहे, पण तिने हे घर सोडावे हे मला किंवा सुधीरलाही आवडणार नाही. तिचा दर्जा कायम राहील. माझ्याशी करमणूक करण्याचा प्रयत्न करू नका. भैया माझ्याकडे वळला. आरती, तू सामान बांध. आता मी तुला इथे क्षणभरही राहू देणार नाही. नाही भाऊ, मी सासरचे घर सोडणार नाही. आजही आपला समाज विवाहित स्त्रीला तिच्या आईवडिलांच्या घरात स्वीकारत नाही. मी भावूक होऊन म्हणाले, मला सासरच्या दारातच मरायला आवडेल आणि मी ते करेल, पण मी माझ्या आईवडिलांच्या घरी जाणार नाही. भावाचेही डोळे भरून आले. अशा परंपरावादी समाजाशी लढणे सोपे आहे का? ज्या समाजात गोत्राच्या नावावर पती पत्नीला भाऊ बहीण म्हणून घोषित केले जाते. अपेक्षा ठेवणे म्हणजे अशा कठोर समाजातून वाळवंटात पाणी शोधण्यासारखे आहे भाऊ. मी त्याला वचन दिले की मी माझ्या अस्तित्वासाठी कमकुवत होणार नाही, परंतु जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा माझ्या घराचे दरवाजे सदैव खुले असतील, असे सांगून भाऊ निघाला.
भाऊ गेल्यानंतर 2 तासांनी सुधीर आला. तो येताच उद्धटपणा दाखवू लागला. मीही त्याला त्याच्या मर्यादेत राहण्यास सांगितले. सुधीरने मला वेगळे राहण्यासाठी फ्लॅट विकत घेतला. सुरुवातीला वाटलं की इथेच राहून माझ्या हक्कासाठी लढेन. कधीकधी त्याच्या विरोधात कोर्टात जावं असंही वाटायचं. पण यातून काय फायदा होणार असा विचार करून मागे हटायचे. जास्तीत जास्त तो त्याची नोकरी गमावेल, तुरुंगात जाईल. तो मला दर महिन्याला इतके पैसे द्यायचा की माझा खर्च सहज भागत असे. सुनीताची कीव यायची ती वेगळीच. तिला माझी सासू आणि सुधीर यांनी फसवले. असो, जे घडले ते मी पाहिले आणि नियतीचे चक्र म्हणून स्वीकारले. वेळ घालवण्यासाठी मी एका शाळेत नोकरी धरली. वेळ हळूहळू पुढे जाऊ लागला. सुधीरचा माझ्याशी संबंध मासिक खर्च घेण्याशिवाय काहीच नव्हता. सुनीताच्या मोहात पडलेल्या सुधीरला माझी काळजी नव्हती आणि अशा माणसाशी मला काही घेणंदेणंही नव्हतं. एके दिवशी त्याने जड अंतःकरणाने खुलासा केला, माझ्या आयुष्यात बाप बनणे लिहिलेलंच नाही. तो ज्या स्वरात म्हणाला त्याबद्दल मला सहानुभूती वाटली. काहीही असो, तो माझा नवरा आहे. मला हवे असते तर मी व्यंगाने बोलून त्याच्या हृदयाला टोचू शकले असते, पण मला मागे जाऊन माझ्याच जखमा खुजवण्याची इच्छा नव्हती. माझ्या आयुष्यात नियतीने जे काही दिले ते मला मिळाले. आता मी विनाकारण कोणाला शिव्या का देऊ? तरीही मी विचारलं, काय झालं? सुनीताला रक्तात इन्फेक्शन आहे. डॉक्टर सांगतात की ती आई झाली तर तिला नक्कीच अपंग मूल जन्माला येईल. ते ऐकून मला वाईट वाटले. सुधीरपेक्षा सुनीताचे जास्त वाईट वाटले. त्या गरीब मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. सुधीरने दोन दोन जीवन उद्ध्वस्त केले. त्याने माझे म्हणणे ऐकून अनाथ मुलाला दत्तक घेतले असते तर म्हातारपणात आधार मिळाला असता आणि त्या मुलाचे आयुष्यही सुधारले असते. काही क्षणाच्या शांततेनंतर सुधीर पुढे म्हणाला, आरती, कुठल्या तोंडाने सांगू? काय सांगायचं राहिलं? मी साशंक झाले. सुधीरला काय म्हणायचे आहे? सुधीरच्या दुहेरी व्यक्तिरेखेची मला आधीच कल्पना होती, म्हणूनच मी सावध झाली. मी जास्त जोर दिला नाही. शेवटी त्यालाच म्हणावे लागले, आपण पुन्हा एकत्र राहू शकत नाही का? ते ऐकताच माझा राग गगनात मावेनासा झाला. मला लगेच बाहेर ढकलल्यासारखं वाटलं. माझा अंदाज बरोबर निघाला. सुधीरचे दुहेरी पात्र पुन्हा एकदा स्पष्ट झाले. कसेतरी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवून मी त्याला विचारले, या सहानुभूतीचे कारण? सहानुभूती नाही, हक्क. ही सुधीरच्या निर्लज्जपणाची पराकाष्ठा होती. स्त्री पुरुषांच्या मूळ स्वभावात हाच फरक आहे. म्हणूनच सर्व उपवास, करवाचौथ आणि तीज हे फक्त महिलांनाच साजरे करायला सांगतात. आपल्या धर्माच्या ठेकेदारांनी पुरुषांना सैल बैल बनवले आहे, तर स्त्रियांच्या प्रेमाला हजारो बंधनात बांधून पंगू केले आहे. पण मी भावनिकरित्या वाहून गेले नाही. तू सुनीताला आणले तेव्हा माझ्या हक्काचा विचार केला नाही का? मी हरवलो होतो. तो निरागसपणे म्हणाला, आता तुला चूक सुधारायची आहे. तो शांतच राहिला. त्याच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव मी चांगलेच वाचत होते. निरुपयोगी वादात पडण्यापेक्षा सर्व काही जाणून घेणे चांगले आहे असे मला वाटले. तो म्हणाला, माझी इच्छा आहे की तू टेस्ट ट्यूब बेबी तंत्राद्वारे आई व्हावी. मला हसावेसे वाटले, पण वाईटही वाटले. तो गोंधळून माझ्याकडे पाहू लागला. मी म्हणाले, तिसऱ्यांदा लग्न कर. माझ्या मते हे सर्वोत्तम होईल.
आरती, मला माफ कर, मी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे. मी म्हणाली, चल माफ केले. तर मग तू? त्याचा चेहरा लगेच उजळला. तू विचार करत आहेस तसे काहीही होणार नाही. तू मला माझ्या स्वतःच्या अवस्थेवर सोडले तर बरे होईल. खूप प्रयत्न करूनही जेव्हा त्याचे काहीच चालले नाही तेव्हा तो पूर्ण पावलांनी गेटकडे निघाला. मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाही. मी माझ्या भावना व्यक्त केल्या. म्हणाली, सुधीर, सावत्र स्त्री घरात आणून तू तुझ्या पत्नीच्या अस्तित्वाचा गैरवापर केला आहेस. तुझी बाप होण्याची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. तो निघून गेल्यावर मी बेडवर पडले आणि ढसाढसा रडू लागले. मी त्याच्यासोबत जायला हवे होते का? तुम्हाला काय वाटते? मी योग्य केले की अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.